यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. विनोद पाटील यांनी लोकसभेतून माघार घेतली, मात्र उमेदवारी मागे घेताना त्यांनी दोन आमदार आणि एका राज्यसभा सदस्यावर हल्लाबोल देखील केलेला आहे. उमेदवारी देऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले असा आरोप त्यांनी केलेला आहे. तर अपक्ष उभा राहिलो तर जिंकू शकतो, मात्र नाही जिंकलो मत कुणाला तरी पाडण्यासाठी उभा होता असा डाग मला लावून घ्यायचा नाहीये आणि इतर कुणाच्या फायद्यासाठी माघार घेत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान महायुतीकडून सध्या छत्रपती संभाजीनगरसाठी संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
मी या उमेदवारीतनं, या रिंगणातनं माघार एकाच विषयावर घेतोय. मी कोणालाही समर्थन देत नाही, कोणासाठी निवडणुकीमध्ये थांबत नाही, कोणाचा प्रचार करण्यासाठी, कोणाला आणण्यासाठी किंवा कोणाला पाडण्यासाठी या निवडणुकीतून माघार घेत नाही. मला प्रश्न कळलेले आहे आणि उद्या सकाळपासून मी जिल्ह्यामध्ये प्रश्नांसाठी परत सगळ्यांशी संवाद साधणार आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती विनोदला आपण उमेदवारी दिली पाहिजे. त्या अनुषंगाने त्या दोघांनी खूप प्रयत्न केले, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन सन्माननीय विद्यमान आमदार व एक राज्यसभा सदस्य यांनी आपलं मत मांडलं, त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि मला उमेदवारी देऊ नये असा आग्रह त्या ठिकाणी धरला.